चला या चहा घ्यायला यूट्यूब फॅमिली. इथं मला घेतला आहे, इथं आराध्याला दिला आहे. बिस्किट आहे इकडं. तर या सकाळी सकाळी सगळ्यांना good morning, good morning, hello, hi सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आराध्या हसतोय, तर आम्हाला जायचं आहे त्याच्या कार्यक्रमाला. तर आज आहे पंधरा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट आणि काल झालेली आहे चौदा तारीख, चौदा ऑगस्ट. तर चौदा तारखेला आमची वारकरी भवनमध्ये आरती असती. तर चला या चहा घ्यायला आणि आराध्याचा कार्यक्रमाचा थोडासा शूट घेईल मी. समोर झालेली आहे आरती. आराध्य गाडी घेऊन निघाला आहे. प्रवरा कॉलेजची बस आहे ही, इंजिनिअरिंगची. इथंच पण आलोय आराध्याच्या स्कूलमध्ये. कार्यक्रम पंधरा ऑगस्ट. आराध्य चाललाय पुढं.
कृपया स्टेजच्या डाव्या बाजूला येऊन बसायचं आहे. वन एका स्ट्रोक विश्राम सात आठ पहिले आगे बढ़ेगा बाएं विश्राम.
देशाला प्रगतीपथावर घेऊन जाणं ही जबाबदारी भावी पिढीची म्हणजेच आपल्या आत्ताच्या विद्यार्थ्यांची आहे. भविष्यातील आमच्या ज्या विद्यार्थी.
अ, या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाचा हा कार्यक्रम संपवला आहे असं मी सन्मान्य सर्व माजी विद्यार्थी हा.
चला कार्यक्रम संपलेला आहे पंधरा ऑगस्टचा. आराध्या मी चालले घरी. तर बघा हा पण हार आहे बरं का, विठ्ठलाच्या मंदिरातला, म्हणजे विठ्ठलाच्या मूर्तीला घातलेला. तर हा एक हार मी दरवाजाला लावला आहे म वरती मस्त गणपती बाप्पा, तोरण आपलं आणि हा हार गण विठ्ठलाचा. तर बघा हा एक हार आहे. तर दोन हार आले होते आपल्याला विठ्ठल मंदिरातून. हा एक हार तर हा गाडीला लावायचा आहे. तर हे विठ्ठलाच्या मूर्तीला घातलेले असतात, पांडुरंगाच्या मूर्तीला. तर असे मोठे हार आहे. तर एक दरवाजाला लावला, एक आपल्या गाडीला लागणार आहे. तर ही कापराची कापूर घेऊन जायचा राहतो. इथं वाती भिजून घेऊन गेले होते, हळदी कुंकू आणि प्रसादाला होते आपल्या रेवड्या. तर ह्या आपल्या दुकानातच तयार होतात. तर चला सकाळच्या आरती असल्यावर आहे ना तसे विठ्ठलाचे पांडुरंगांचे असे कपडे धुत धुवायला दिलेले असतात. तर हा नॅपकिन आहे, तर हा देवा देवाचाच आहे घे एक. तर हे वस्त्र असं आहे. तर हे कसं घालतात ते आयडिया नाही बरं का, पण आपल्याकडे धुवायला आलेलं असतं. तर बघा सुंदर कलर आहे, पॅरेट एकदम. तर बघा ही पैठणी. तर असं आहे विठ्ठलाच्या मंदिरात की सोमवार असला तर व्हाईट कपडे असतात देवांना सुद्धा व्हाईट कपडे असतात. आणि देवीचा वार असला की असे हिरवे पॅरेट कलरची तर डायरेक्ट पैठणी काठ आहे आणि हे धोतर म्हणून घातलेलं असतं विठ्ठलाच्या मूर्तीला. तर छान आहे असा पॅरेट कलर. आणि हा कलर आहे ना हिरवा आणि पॅरेट कलर शुक्रवार आणि मंगळवारी असतो. तर बघा अशी पैठणी काठ आहे मस्त देवाच्या कपड्यांचे सुद्धा किती छान. आणि हा आहे ना शेला असतो, जसं आपण नऊवारीवर घेतो तसं देवाला पण शेला असतो. तर तो पण पॅरेट कलरचाच आहे. तर गुरुवारी पिवळं पिवळे कपडे असतात, रविवारी पिवळे असतात आणि सोमवारी व्हाईट असतात आणि शुक्रवार आणि मंगळवार असे पॅरेट किंवा हिरव्या कलरचे असतात. तर आपले काल सकाळ चौदा तारखेला आरती असती, सकाळची होती यावेळेस. हा एक नॅपकिन आणि ही पिशवी, तर असं आलेलं असतं. तर चला आता हे मी छान घड्या घालून आणि देऊन टाकते मंदिरात. आता ही आराध्याकडे देते आणि तुमच्याशी आज छान अशी मी तव्यावर मिरची फ्राय भजे करणार आहे. जास्त ऑइली नाही, जर तेलकट म्हणजे चटपटी जर खावंसं वाटलं आणि तेलकट नाही तर ह्या मिरच्यांचे भजे खूप भारी, म्हणजे तेलकट पण खाल्ले जाणार नाही आणि तोंडाला पण चव येईल. अशा झणझणीत मस्त आपण तव्यावर मिरच्या फ्राय करते. तर चला आता किचनमध्ये हे आराध्याकडे कपडे देऊन टाकते मंदिरामध्ये. तर चला अशी मिरची आहे हिरवी, तुम्हाला हवा असेल तर देठ ठेवा, मी देठ नाही घेणार आहे. तर हिला असे दोन कट मारून घेणार आहे, पण देठ काढून टाकायचे. तर बघा असे आणि आता आपण मिरची भरून तव्यावर फ्राय करणार आहे. बघा मी देठ काढून घेतले. चला या सर्व मिरच्यांचं असं करून काप करून घेते. तर चला असे कट मारून घेतल्या मी सगळं सर्व मिरच्यांना. एक मिरचीचे दोन भाग ते इथं ठेवलं आहे मी आता डोशांचा तवा. तर इथं तेल टाकलं आहे मी. तर छान असा वाफ देऊन घेणार आहे आपण मिरच्यांना. चला असं थोडं परतून घ्यायच्या, जेणेकरून आपण बेसन पिठात तळ म्हणजे फ्राय करणार आहे ना, तर जास्त तिखट नाही लागणार. आता मी थोडं मीठ टाकणार आहे, थोडं टाकायचं तसं आपण बेसनामध्ये घेणार आहे. म्हणजे मिठाने ना लवकर शिजल्या जाते मिरची. आणि याच्यावर पाच एक मिनटं झाकण ठेवायचं, म्हणजे वाफ वाफ छान आली का मिरची छान फ्राय होती. चला मी अशा ठेवून घेतल्या मिरच्या, त्याच्यावर एक दो पाच मिनटं आपण झाकण ठेवणार आहे. तर चला मिरच्या छान फ्राय झाल्या. तर बघा दोन्ही बाजूनी. तर चला इथं घेतलं मी सम्राटचं पीठ, थोडं घ्यायचं आहे. हळद घ्यायची आहे चवीप्रमाणे, मिरची लाल मिरची. तर चला मीठ घेणार आहे, पण आपण मिरच्यांना फ्राय करायला मीठ घेतलं होतं त्यामुळं थोडं घेणार आहे. कोथिंबीर. तर चला मिक्स करून घेऊ, जास्त पातळ नाही करायचं. तर बघा असं करून घेतलं मी, छान फेटून घ्यायचं. थोडंसं लिंबू टाकता आलं तर लिंबू पिळून टाका, पण आता कसं आहे. चला असं छान मिक्स करून घेतलं. आता यात आपण एक एक मिरची मिक्स करून त्याच तव्यावर टाकणार आहे मी. तर चला मी मिरच्या यात हे करून घेतल्या, अशा छान मिक्स करायच्या. थोडा ना खाण्याचा सोडा टाकते, म्हणजे थोडं हलकं होईल. चला तव्यावर जिरे मोहरी छान अशा ठेवून घ्यायच्या मिरच्या. आणि बाजूने कडेने थोडं थोडंच पोहे खायच्या चमच्याने तेल सोडीत राहायचं, छान फ्राय होतात. चला कडेने थोडं थोडं तेल सोडायचं. मी उलट्या ठेवल्या आहे, परत आपण पलटी मारणार आहे. चला परत दोन तीन मिनटं झाकण ठेवू. चला मिरच्या बघू. तर बघा छान फ्राय झाल्या. आता आपण पलटी करणार आहे आणि बघा कलर पण छान आला.
तर बघा कलर छान आला. तर चला आता परत आपण थोडं तेल सोडू, कारण आपण बाजू पलटी केली आहे. आणि परत एक दोन मिनटं राहून द्यायच्या. खूप छान लागतात या मिरच्या, नक्की करून बघा. चला परत एक दोन तीन मिनटं ठेवू झाकण. चला मिरची बघू आपली, तर छान झाली, मस्त खरपूस खरपूस, कडक पण झाली बरं का, खूप छान कलर आला. बघा अशा छान झाल्या आहे. तर बघा छान झाल्या मिरच्या, करून बघा नक्की. आवडल्या तर लाईक करा. कमी तेलात कमी याच्यात आणि बारीक गॅसवर करायच्या, खूप छान लागतात. असं जर तेलकट खाण्या या मिरच्या जर तळल्या ना तर अशा वाफ देऊन घ्यायच्या, गरम आहे बरं का, तर वाफ देऊन घ्यायच्या. म्हणजे मग जर तळायच्या असेल तरी पण वाफ द्या मिरच्यांना आणि मग बेसन पिठात आणि मग तळा. पण मग आमच्या म्हणजे ही फ्राय करेल मिरच्या अजून छान लागते. तर बघा असा कलर छान आलेला आहे. आवडली तर नक्की लाईक करा आणि करून बघा. ही मिरची ना डाळ भातासोबत किंवा कढीसोबत असे पाहुणे आले तर असा छान पर्याय आहे, खूप छान. एखाद्या पाहुण्यांना बघा तेलकट आवडत नाही, घरच्यांना काही वेळेला म्हणता नको तेलकट, तर मग हा पर्याय खूप छान आहे, नक्की करून बघा. बघा मी जवळून दाखवते. आणि ही मिरचीसुद्धा शिजलेली असते. तर बघा मी तुम्हाला हे करून दाखवते, त्यामुळे बिलकुल त्रास होत नाही, काही नाही. तर चला रेसिपी आवडली असेल तर खरंच लाईक करा, कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना बाय बाय. बघा इतका सुंदर कलर आला आहे आणि छान चवीला पण छान लागते बरं का ही मिरची, अशी कुरकुरीत पण छान मस्त. बघा कमी तेल कमी हे आणि मेहनत कमी. चला आवडले असेल तर नक्की लाईक करा. तर इकडं झालेले एवढे भांडे, काही नळावर ताट आहे, असं झालं आहे क्लीन. चला ही रेसिपी दिली, आवडली असेल तर नक्की लाईक करा. तर चला इतक्यात आले आराध्याच्या शाळेतून, कार्यक्रम झाला, छान झाला, छान भाषणं पण झाले, मान्यवरांचे आभार, हे सगळं छान झालं एकदम. आराध्याबरोबर थोडे फोटो पण काढले आणि त्याच्या मॅडमला पण भेटले.